आमदार सत्यजित तांबे हे रसायन ना सत्ताधाऱ्यांना कळालंय ना विरोधकांना. हुशार व अजातशत्रू युवा नेते म्हणून सत्यजित तांबेंकडे पाहिले जाते. सत्यजित तांबे कधी काँग्रेसच्या विचारसरणीने चालताना दिसतात तर कधी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे कौतुक करताना. ज्यावेळी जे वाटेल तेच ते करतात. आता दोन दिवसांपूर्वी विधान परिषदेत त्यांनी पुन्हा एकदा थेट मुख्यमंत्री फडणवीसांचे कौतुक केले. त्यापूर्वी गेल्या महिन्यात त्यांनी संगमनेरमधील हस्तक्षेपाबाबत महायुतीचे स्थानिक आमदार व भाजपच्या मंत्र्यांवर तोफ डागली होती. सत्यजित तांबेंच्या याच भूमिकेबाबत त्यांचे कार्यकर्ते व विरोधक अनेक वेळा बुचकळ्यात पडतात. सत्यजित तांबेंचे नेमके काय चालले? सत्यजित तांबे फडणवीसांचे कौतुक का करतात? सत्यजित तांबे नेमके कुणाचे? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या वर्षी महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यात महायुतीला प्रचंड यश मिळालं. महाविकास आघाडीतील अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. त्यात सत्यजित तांबे यांचे मामा संगमनेरचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचाही पराभव झाला. त्यानंतर संगमनेरमध्ये थोरातांनी कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा घेतला. या कार्यक्रमासाठी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे अपक्ष आमदार सत्यजित तांबेही मंचावर उपस्थित होते. त्यापूर्वी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेल्या देवेंद्र फडणवीस यांचे त्यांच्या एक्स हँडलवर पोस्ट करत कौतुक केले होते. कधी महाविकास आघाडीचा मंच तर कधी फडणवीसांचे कौतुक, हे सगळे पाहता सत्यजित तांबेंच्या मनात नेमकं चाललंय तरी काय, असाच प्रश्न अनेकांच्या मनात उपस्थित होत आहे. सत्यजित तांबे नेमके कुणाचे हा प्रश्न वारंवार पडतो. सत्यजित तांबे हे सोशल मीडियावर चांगलेच ऍक्टिव्ह असतात. त्यांचे एक्स हँडल पाहिले तर अनेकदा महायुतीच्या नेत्यांचे कौतुक करतानाही दिसतात. नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर सत्यजित तांबे यांनी अपक्ष उमेदवारी करत विजय मिळवला. त्या निवडणुकीत सर्व पक्षाच्या नेत्यांनी तांबे यांना मदत केल्याची चर्चा झाली. अपक्ष निवडून आल्यावर सत्यजित तांबे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र त्यांनी कोणत्याही पक्षाला खुले समर्थन केले नाही. बाळासाहेब थोरात काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर होते. मात्र त्यांचे सख्खे भाचे असलेले सत्यजित तांबे भाजप नेत्यांचे कौतुक करत असल्याने मामा भाचे यांच्यात अंतर्गत विवाद काही सुरू आहे का? आगामी काळात सत्यजित तांबे भाजपचे कमळ हातात घेणार का, अशी चर्चा अनेकदा रंगतात. सत्यजित तांबे यांना हुशार राजकारणी म्हणून ओळखले जाते. त्यांनी बंडखोरी करत आमदारकी मिळवली. त्या आमदारकीसाठी मामा बाळासाहेब थोरात हे त्यांच्या पाठीशी नव्हते असेही बोलले गेले. कारण सत्यजित तांबे यांच्या बंडखोरीच्या वेळी मामा बाळासाहेब थोरात हे दवाखान्यात ऍडमिट होते. त्या काळात सत्यजित तांबे यांनी निवडणूक लढवलीही आणि जिंकलीही. मात्र जिंकून आल्यावर त्यांनी सत्तेचा अंदाज घेतला व कुणालाच पाठिंबा दिला नाही. सत्यजित तांबे यांची अपक्ष राहण्याची खेळी यशस्वी झाली, कारण दोन्ही नेत्यांकडून त्यांनी आपल्या मतदारसंघातील कामे मार्गी लावून घेतली. मात्र सध्या ते भाजपच्या जवळ गेलेले दिसतात. त्याचे सर्वात महत्त्वाचे कारण आहे भाजपची सत्ता.
भाजपची केंद्रात व राज्यात दोन्हीकडे सत्ता असल्याने सत्यजित तांबे हे फडणवीसांची जवळीक साधून त्यांची कामे मार्गी लावत असावेत असा अंदाज बांधता येतो. दुसऱ्या बाजूने विचार केला तर सत्यजित तांबे व फडणवीसांची जवळीक भविष्यात बाळासाहेब थोरात यांनाही महायुतीत घेऊन येणारी ठरेल असेही अंदाज बांधता येतात. कारण बाळासाहेब थोरात हे काँग्रेसमध्ये अस्वस्थ आहेत. देशात व राज्यात झालेली काँग्रेसची पिछेहाट पाहता काँग्रेसला आगामी पाच वर्षात चांगले दिवस येतील असेही छातीठोकपणे सांगता येत नाही. त्यामुळे भविष्याचा विचार करता थोरात हे महायुतीत सहभागी होतील अशी अटकल बांधली जात आहे. बाळासाहेब थोरात यांना महायुतीत घेण्यासाठीचा रस्ता हा सत्यजित तांबे यांच्यापासूनच तयार होईल असेही राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. कारण दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या ज्या दावोस दौऱ्यावरून विरोधकांनी टीका केली त्याच दावोस दौऱ्याबाबत सत्यजित तांबे यांनी फडणवीसांचे तोंड भरून कौतुक केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौरा केला, त्यात त्यांनी पंधरा पॉईंट सत्तर लाख कोटींचे करार केले. या करारामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल असा विश्वास सत्यजित तांबे यांनी व्यक्त केला. हा करार करताना फडणवीसांनी मुंबई, पुणे, नाशिक किंवा संभाजीनगर या पारंपरिक शहरांचा विचार केला नाही. गडचिरोली सारख्या दुर्गम आणि मागास जिल्ह्यातही गुंतवणुकीसाठी करार केल्याबाबत खरं तर तांबे यांनी त्यांचे कौतुक केले. हे कौतुक आगामी काळात कसं राजकारण बदलणार हे येत्या काळात समजणार आहे. मित्रांनो, सत्यजित तांबे हे भविष्यात महायुतीकडे येतील का? मामा बाळासाहेब थोरातांना महायुतीत आणण्यासाठी सत्यजित तांबे मध्यस्थी करतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.